नमस्कार, Rahul Kulkarni. मी जेव्हा इस्रायलचं युद्ध म्हणजे हमासवरती त्यांनी केलेला हल्ला, कारण त्यांचे संगीत समारोह सुरू असताना आपल्याकडं जसे पर्यटक ह्या दहशतवाद्यांनी मारले, तसेच इस्रायलचे नागरिक त्यांनी मारले आणि तात्काळ त्यांनी मग हमासवरती म्हणजे पॅलेस्टाईनवरती जोरदार हल्ला केला. तर तेव्हा ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन जे येऊ घातले होते, कारण तेव्हा जो बायडन होते, अमेरिका आणि इस्रायल संबंध, अमेरिका आणि सौदी अरेबिया संबंध, अमेरिका आणि मिडल ईस्ट ह्या राष्ट्राचे संबंध, अमेरिका आणि इराण, अमेरिका आणि इराक, अमेरिका आणि रशिया अशा संबंधांचा अभ्यास मला करावासा वाटला आणि तो केला. आणि गेली 2 दशकं तर मी सातत्यानं जगभरातल्या घडामोडीचा अभ्यास करतोच आहे. आता इंटरेस्टिंगली एखादा राष्ट्रप्रमुख हा भारतीय चलनामध्ये 3392 कोटी रुपयाचं विमान कतारसारख्या छोट्या देशाकडनं घेतं आणि ते विमान कोणतं आहे तर बोईंग 747-8 जम्बो जेट, जे एअरफोर्स वन प्रकारातलं सर्वात भव्य आणि अलिशान प्रकारापैकी एक आहे. तर ह्याला अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षांनी घेतलेली लाच अशी चर्चा सुरू आहे, कारण अमेरिकन काँग्रेसमध्ये राष्ट्राध्यक्षांनी स्वतःच्या वैयक्तिक वापरासाठी, कारण अमेरिकेच्या इतिहासात सगळ्यात मोठी भेट ही कतार देणार आहे, ती कुठून आणि केव्हा डिलिव्हर होणार आहे त्याच्यापासून ते त्या विमानात काय काय गॅजेट्स असतील, मग राष्ट्राध्यक्षांची सिक्रेट्स ही इतर देशाला कळतील का, त्याच्यात रशियन बनावटीच्या गोष्टी किती, चिनी बनावटीच्या गोष्टी किती, अशी सगळी चर्चा सुरू आहे. पण तरीही ट्रम्प काही मागे हटायला तयार नाही. नियम आहे की तुम्हाला असं राष्ट्राध्यक्ष म्हणून एखाद्या दुसऱ्या राष्ट्राकडून भेटवस्तू घेऊन त्याचं सार्वजनिक वर्तन करता येत नाही. म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की ही भेट कतारनी तर आधी म्हटलं की आम्ही हे राष्ट्राध्यक्षाला देणारच नाही आहोत, ते आम्ही त्यांच्या एअरफोर्सच्या वापरासाठी देणार आहोत. किती हास्यास्पद आहे, अमेरिका जी सुपर पॉवर आहे त्याला कतार. एनिवेज, आणि नंतर मात्र हे स्पष्ट झालं की डोनाल्ड ट्रम्प यांना ते विमान जे भेट मिळणार आहे ते राष्ट्राध्यक्ष पदाच्या काळात मिळणार असलं तरी त्यांची एक स्वतःची लायब्ररी आहे किंवा संचय करण्याची जागा आहे, तर त्या ठिकाणी ते रिटायर झाल्यानंतर हे विमान 3392 कोटी रुपयाचं विमान हे तिथे ठेवणार आहेत, म्हणजे वैयक्तिक वापरासाठी ते वापरणार आहेत. आता हे जे डोनाल्ड ट्रम्प यांचं व्यक्तिमत्व आहे ना, त्याच्यामध्ये एक गोष्ट जी आता भारताबरोबरचे त्यांच्या वागण्यातनं स्पष्ट होते ती म्हणजे वैयक्तिक स्वार्थ आणि त्याला दिलेली राष्ट्रवादाची फोडणी असली की तुम्ही काहीही करायला मोकळे होता. साधारणपणे अमेरिकन राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर तो एकतर त्यांचे जवळचे जे अलाईज आहेत, त्यांचे जवळचे जे मित्र आहेत, कोण असेल, समजा ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, युरोपियन युनियन असतील, त्यांना भेट देतो, पहिली त्यांची भेट. पण डोनाल्ड ट्रम्प यांची राष्ट्राध्यक्षपदाच्या काळातली, दुसऱ्या काळातली पहिलीच भेट आहे आणि ती आहे सौदी अरेबियाला. काय संदेश देत आहेत Donald Trump? For him trade is most important for the personal benefit and for the benefit of the America. आणि ते उघडपणे सांगतात. त्यामुळं ज्यांना असं वाटलं की भारत आणि पाकिस्तानच्या ह्या संघर्षामध्ये अमेरिकेने आपल्या मानेवरती सुरी ठेवली जी त्यांनी ठेवलीच, तर त्याच्यामध्ये ट्रम्प यांचा स्वतःचा वागण्यातला वैयक्तिक विक्षिप्तपणा आणि राष्ट्र म्हणून त्यांची अमेरिका फर्स्ट ही आत्ता त्यांच्या राष्ट्राची हिताची असलेली जी गोष्ट आहे त्याकडं बघून चालणार नाही. त्यांनी सरळ सरळ आपल्याला तर सोडा, पण इस्रायलसारख्या त्यांच्या अत्यंत जवळच्या मित्राला, की जे दुसऱ्या महायुद्धानंतर राष्ट्र निर्माण झालं, तो एक तुकडा पाडला गेला आणि जगभरातल्या सगळ्या ज्यू मंडळींना तिथे एकत्रित आणून ब्रिटन आणि अमेरिकेने वसवलं. तिथपासून ते 2025 सालापर्यंत अमेरिका ही इस्रायलच्या संरक्षणाची जबाबदारी घेते बाय डिफॉल्ट. दरवर्षी त्यांना अमेरिकेच्या एक्सचेकरमधून म्हणजे बजेटमधून, फायनान्समधून इस्रायलच्या संरक्षणासाठी पैसा जातो. अशा इस्रायलबरोबर अमेरिकेनं आता काय केलं माहिती आहे? तर ही जी त्यांची सौदी अरेबियाची पहिली भेट आहे, त्या भेटीमध्ये इस्रायल कुठेच नाही आहे, गायबच आहे. असं कधीही घडलेलं नाही. कारण जेव्हा जेव्हा गल्फ नेशनमध्ये किंवा मिडल ईस्टमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जातात किंवा अमेरिकेचं प्रतिनिधी मंडळ जातं, तेव्हा तेव्हा ते पहिल्यांदा इस्रायलच्या हिताचं रक्षण करतात. ह्या गेल्या 8-10 दिवसामध्ये इस्रायलनी त्यांना थेटपणे, सूचकपणे सांगितलं की तुम्ही इस्रायलला पण भेट द्या, पण अमेरिकेने सांगितलं, डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की नाही. आणि म्हणून ज्या इस्रायलनी मिडल ईस्टमध्ये आपल्या भोवती असलेल्या त्यांच्या लेखी शत्रू असलेल्या राष्ट्राबरोबर सातत्यानं संघर्ष केला आहे, त्यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी अक्षरशः डंप केलं. आणि हे डंप करत असताना जागतिक पॅरामीटर्स कसे बदलत आहेत बघा. त्यांनी आता सौदी अरेबियाबरोबर अणुकरार करायचं ठरवलं आहे. 140 अब्ज डॉलरचा संरक्षण सिद्धतेच्या साठीच्या हार्डवेअर खरेदीचा व्यवहार ऑलरेडी त्यांनी सौदीबरोबर केला. हा अणुकरार करत असताना आण्विक शस्त्र बनवणार नाहीत असं जरी ते म्हणत असले तरी पुन्हा एकदा ज्या इस्रायलला आपल्याकडे आपल्या शत्रू राष्ट्राची भीती आहे असं वाटतं आणि त्याचं मुख्य कारण हे आण्विक शस्त्र आहेत असं वाटतं, कारण इस्रायलनी इराणच्या सायंटिस्टला, इराणच्या कोणत्याही अशा आण्विक एस्टॅब्लिशमेंटला कधीही तयार होऊ दिलेलं नाही. त्याच्या सुरस कहाण्या आहेत. जर तुम्ही Iran, Iraq, Israel, Saudi Arabia, Qatar, Syria या राष्ट्रासंबंधीचा अभ्यास केला ना, तर तुम्हाला जगामध्ये शह काटशह गुप्तहेराच्या रंजक कहाण्या कशा असतात त्या वाचायला आणि त्या खऱ्याखुऱ्या आहेत. म्हणजे मोसादनी इराणच्या अनेक अणुशास्त्रज्ञाला जे कंठस्नान घातलं त्यांच्या लेखी, ते खूप इंटरेस्टिंग. तर अशा वेळेला सौदी अरेबियामध्ये जात असताना डोनाल्ड ट्रम्प हे आपल्या इतक्या वर्षाच्या जुन्या मित्राला अभेरून थेटपणे सौदी अरेबियाला जात आहेत. तिथे ते कोणाचं स्वागत स्वीकारलं त्यांनी, तर तिथे जे राजे आहेत ज्यांच्याशी आपला पण खूप चांगला संबंधाचा भाग आहे, त्यांच्याकडनं राजेशाही पद्धतीनं स्वागत समारंभ स्वीकारले. हे तेच राजे आहेत की ज्यांनी अमेरिकन वर्तमानपत्रासाठी काम करत असलेल्या परंतु सौदी अरेबियाच्या धोरणावरती टीका करणाऱ्या खशोगी नावाच्या पत्रकाराची हत्या केली. तेव्हा अमेरिकेनं तेव्हाही आळीमिळी गुपचिळी घेतली होती आणि आताही गुपचिळी घेतली. तर हे जे अमेरिकेचं धोरण आहे ना, हे प्रचंड स्वार्थी आहे. ते त्यांच्या लेखी बरोबर आहे. त्यांचं राष्ट्रप्रथम ही त्यांची मांडणी जी आपण आत्ता करायला घेतली. त्यामुळंच तर भारत म्हणतोय की तुम्ही आम्हाला काय अक्कल शिकवता, तुम्ही हेच करत आहात आणि इथून पुढे भारत आणि पाकिस्तानच्या संबंधामध्ये मध्यस्थीची आम्हाला गरजच नाही. खरं तर हा अगोचरपणा डोनाल्ड ट्रम्प यांनी करायचं काहीच कारण नव्हतं. आपल्या सैनिकांनी जो भव्यदिव्य विजय मिळवला आहे त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम ट्रम्प यांनी केलं. पण हे सगळं प्रकरण ट्रम्प यांच्या ह्या प्रेमाचं, आपल्या राष्ट्रासाठी व्यापार मिळवण्याचं आणि स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्याचं प्रकरण इथंच थांबत नाही आहे. आता त्यांनी आणखीन एक वेगळी गोष्ट केली. कतार एक छोटंसं राष्ट्र आहे, तिथे आधीपासूनच अमेरिकेच्या लष्कराचा मोठा तळ आहे आणि कतार हे अमेरिकेच्या लेखी महत्त्वाचं राष्ट्र आहे. कतारने सुद्धा अनेक वेळेला वेगळ्या संघर्षामध्ये समजूत घडवून आणण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची भूमिका बजावली. कतार ह्या राष्ट्रामध्ये हमास ही दहशतवादी संघटना नाही, तो तिथे एक राजकीय पक्ष आहे आणि म्हणून हमासचे जे जगातल्या इतर देशांसाठी दहशतवादी असतात ते कतारमध्ये मात्र सरेआम फिरू शकतात खुल्या माथ्यानं. जर त्यांना इस्रायलबरोबर चर्चा करायची असेल किंवा इतर कोणत्याही राष्ट्राच्या मंडळीबरोबर चर्चा करायची असेल तर त्यांचं हेडक्वार्टर कतारच असतं. त्या अशा कतारकडनं आता हे 3392 कोटी रुपयाचं विमान ते घेत आहेत. क्विड प्रोको, तुम्ही मला काहीतरी द्या, मी तुम्हाला काहीतरी देईन, असाच हा व्यवहार आहे. पण अद्याप तो जाहीर झालेला नाही. कतारचं हे जे महत्त्व अमेरिकेनं वाढवलं आहे आता आणि कतारकडनं ही भेट घेत असताना कतारला हव्या त्या गोष्टी आम्ही देऊ असं म्हटलं आणि शेजारच्या सिरियावरती, की ज्या सिरियानं पाकिस्तानसारखेच जगभरामध्ये दहशतवादी एक्सपोर्ट केले, हमास असेल किंवा मधल्या काळामध्ये ज्या वेगवेगळ्या संघटना अल कायदाच्या नव्या नावानी आल्या, ती सगळी नावंसुद्धा इतकी आपल्याला आता अशी तोंडावरती नाही आहेत, बोटावरती नाही आहेत, जिभेवरती नाही आहेत. तर अशा सगळ्या संघटनांना जोपासलं, वाढवलं आणि अतिरेकी जगभरात एक्सपोर्ट केले, त्या सिरियावरची सगळे निर्बंध हे उठवले.
अर्थात नवीन राजवट आलेली आहे, त्यांनी आर्थिक हित साधावं आणि त्यातल्या देशाची आपली प्रगती करावी असं वाटलं असेल त्यांना, पण ह्याला इस्रायलने आक्षेप घेतला. इस्रायलचं असं म्हणणं आहे की ह्या देशामध्ये ठीक आहे, भलेही नवी राजवट आली, पण हे तेच राज्य करते जे हमासचा भाग आहेत. आता जर तुम्हाला त्यांना काही आर्थिक निर्बंधातनं सूट द्यायची असेल तर वेट अँड वॉच, टप्प्याटप्प्याने करा. आणि ते युरोपियन राष्ट्रांनी बरोबर मानलं, फ्रान्सनी मानलं आणि म्हणून ही सगळी राष्ट्र ही टप्प्याटप्प्याने सिरियाचं कसं वर्तन आहे ते बघून ते करत आहे. आधीचे जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते बराक ओबामा, त्यांच्यापासून खरं तर मिडल ईस्टमधनं अमेरिकेने काढता पाय घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या काळातला इराणबरोबरचा जो व्यवहार होता तो एक वेगळा करार होता. त्या कराराला नुसतंच पुनर्जीवित नाही केलं तर आत्ता अशी भीती आहे की अमेरिका इराण जर भविष्यामध्ये अण्वस्त्राची निर्मिती करत असेल अणुयुद्ध कुठं करण्याच्या दृष्टीनं, तर त्याच्याकडे सुद्धा अमेरिका म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळामध्ये दुर्लक्ष केलं जाईल. म्हणजे तो दुसरा एक अशा पद्धतीचा इस्लामिक राष्ट्राकडं असलेला अशा ताकदीचा ओघ तयार होईल की ज्याच्यामुळे मिडल ईस्टमधले सगळे संदर्भच बदलत जातील. कारण तिथे जॉर्डनबरोबर इस्रायलचा संघर्ष आहे, अधूनमधून सौदी त्यांना धमकावत असतं, पण सौदीबरोबर मधल्या काळात त्यांच्या अमेरिकेमुळे खूप चांगले संबंध तयार झालेत. शेजारी पॅलेस्टीन आहे, तुर्की आहे. आता तुर्कीच्या विरोधामध्ये एस जयशंकर यांनी, आपले जे परराष्ट्रमंत्री आहेत, त्यांनी पोस्ट लिहिली की तुर्कीच्या अर्थव्यवस्थेमध्ये आमचा वाटा खूप मोठा आहे, आमच्याकडनं येणाऱ्या पर्यटकावरती तुमची जी GDP 10% वाटा हा पर्यटकांचा आहे तुमच्याकडं असलेल्या GDPमध्ये, त्यातल्या तिसऱ्या क्रमांकाचा देश हा भारत आहे. त्याला लगोलग तुर्कीच्या काही इंटेलेक्च्युअलने प्रत्युत्तर दिले की आमच्यासाठी मित्र महत्त्वाचा, अझरबैजान आणि तुर्की असं म्हणते आणि पाकिस्तानबद्दल तर बोलणेच न नको. ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये अमेरिकेची पोलिसिंगची भूमिका जी नव्या रूपामध्ये माझं आधी हित, माझं आर्थिक संबंध प्राधान्यक्रमानं मी बघेन आणि नंतर तुमचं बघेन, यामुळं जगाचे सगळे इक्वेशन्स बदलत चालले. आता हे जे डोनाल्ड ट्रम्प यांना मिळालेलं हे जे विमान आहे त्याबद्दल अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. ही लाच आहे असं लोक म्हणत आहेत आणि ही लाच अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी स्वीकारू नये असं एक मोठं जनमत अगदी रिपब्लिकन पक्षामध्ये असतानासुद्धा डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना सगळ्यांना फाट्यावर मारले आणि ते म्हणतात की हे विमान मी घेणार, वापरणार आणि राष्ट्राध्यक्षपदावरून पायउतार झाल्यानंतर ते माझ्या संग्रहामध्ये ठेवणार. हे असं आहे डोनाल्ड ट्रम्प. आणि म्हणून त्यांनी पाकिस्तान आणि भारताच्या संबंधामध्ये मध्यस्थीची जी भूमिका बजावली त्याच्यामध्ये निश्चितपणे व्यापारविषयक अशा काहीतरी गोष्टी सांगितल्या असतील. बरं, आपला त्यांचा व्यापार आहे तो ठीक आहे, पाकिस्तानसारख्या दिवाळखोरीतल्या राष्ट्राबरोबर त्यांचा काय व्यापार आहे? सरळ सरळ असं दिसतं आहे की या संघर्षामध्ये अमेरिकन लष्कर साधनाची उत्पादन तयार करणाऱ्या कंपन्यांचे हित अधिक चांगल्या प्रकारे बघितले जात आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्यासारखे देश भरडले जात आहेत. पाकिस्तानसारखा अत्यंत बावळट लष्कर अधिकाऱ्यांच्या हातामध्ये असलेला देश, बावळट इन the context of त्यांच्या दृष्टीनं लष्कराचं महत्त्व ठेवून लोकशाहीचा गळा घोटणं एवढ्याच, बाकी ते खूप आहेतच. त्यांच्याकडची आर्मी जी आहे ती जगभरातनं मिळालेल्या मदतीच्या जोरावरती टिकून आहे, तगून आहे आणि इतर कोणत्याही राष्ट्राला काही काळासाठी का असेना पण त्रास देण्या इतकी क्षमता त्या आर्मीमध्ये आहेच. हे असं जे राजकारण अमेरिकेमध्ये आत्ता सध्या दिसतं आहे त्याच्यामध्ये भारताला अधिकच सावध राहावं लागेल. फक्त भारताची एक आणि एकच मोठी क्षमता आहे आणि ती आहे भारताची आर्थिक ताकद. भारताकडं असलेले 140 कोटी नागरिक, ज्यातले बहुतेक जण हे भारताचे ग्राहक आहेत आणि त्यामुळंच तर भारत आज अत्यंत आक्रमक अशा भूमिकेमध्ये दिसतोय. पंतप्रधान तेच बोलतायत, परराष्ट्रमंत्री तेच बोलतायत, पण आपलं सगळं लक्ष हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या विक्षिप्त वागण्याकडं जरूर असायला हवं. आणखी ते काय काय आणि काय काय पद्धतीचे उच्छाद घालतील काही सांगता येत नाही. थांबूया. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आम्हाला कुठेही विनाकारण असा भाव व्यक्त करायचा नाही की जो भाव प्रेक्षकांच्या समजुतीला धक्का देत काहीतरी वेगळंच पद्धतीचं त्यांना नेरेटिव्ह देत राहील, माहिती देत राहील. तसं नाही करायचं आपल्याला. थांबूया.